कामठी नगर परिषदेच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने पंधरा ऑगस्ट रोजी नगरपालिका परिसरात महिला बचत गट मेळावा, विविध साहित्य वाटप, रमाई आवास योजनेचे धनादेश वितरण, नझूल पट्टे वाटप व राष्ट्रीय खेळाडू गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते एकशे नऊ लाभार्थ्यांना शिलाई मशीन, झेरॉक्स मशीनसह विविध साहित्य, चौवेचाळीस लाभार्थ्यांना धनादेश आणि एकशे पन्नास नागरिकांना मालकी पट्टे वाटप करण्यात आले. तसेच फुटबॉल खेळात भारतीय संघात निवड झालेली मुनमुन यादव, बॉक्सिंग खेळातील राष्ट्रीय खेळाडू शौर्या नितीन रावेकर, आरोही खुरगे, शिवास यादव यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी भाजपचे जिल्हा महामंत्री अनिल निधान, कोषाध्यक्ष अजय अग्रवाल, उपविभागीय अधिकारी सचिन भस्के, तहसीलदार गणेश जगदाळे, मुख्याधिकारी विनोद जाधव, सहाय्यक उपमुख्याधिकारी रत्नमाला फटिंग, नगरपालिका माजी उपाध्यक्ष अजय कदम, चेतन तुरस्कर, वीरेंद्र ढोके, सतीश उरकुडे, जितेंद्र चौरे, प्रदीप तांबे, सुशांत जगताप, कामठी शहर भाजप अध्यक्ष मंगेश यादव, कमल यादव, संजय कनोजिया, राजेश खंडेलवाल, कपिल गायधने, चंद्रशेखर तुप्पट, राज हाडोती, उज्ज्वल रायबोले, संध्या रायबोले, माधुरी गजभिये, पंकज वर्मा, विजय कोंडुलवार, पंकज नलेंद्रवार, अनिल देशमुख, रमेश वैद्य, प्रतीक पडोळे, संगीता अग्रवाल, प्रीती कुलरकर आदी मान्यवर उपस्थित होते.